भारताचे चौदावे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ला आपल्या पदाचा राजीनामा दिला. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया याविषयी महत्त्वाची माहिती. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारताचे चौदावे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणास्तव आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर केला. त्यांनी हा राजीनामा भारतीय राज्यघटनेच्या कलम सदुसष्ट अनुसार सादर केलाय. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात आणि राज्यघटनेत हीच त्यांची सगळ्यात मोठी जबाबदारी असते. काही कारणास्तव राष्ट्रपतीपद रिक्त असेल तर या पदाच्या जबाबदाऱ्या देखील उपराष्ट्रपती पार पाडतात. पदांचा क्रम पाहिल्यास उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतींपेक्षा कनिष्ठ आणि पंतप्रधानांपेक्षा वरिष्ठ असतात. शेजारी देशांशी संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने ते परराष्ट्र दौरे देखील करतात. भारताचे सर्वात पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.